महाराष्ट्र मुद्रण संघाचे अध्यक्ष माननीय balasaheb ambekar हे आपले विचार व्यक्त करणार आहेत.
आज या ठिकाणी वर्धा मुद्रक संघाच्या वतीने जे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे, ते प्रदर्शन सर्व तळागाळातला जो मुद्रक आहे त्या मुद्रकाला अपडेट करण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त ठरलेलं आहे. या प्रदर्शनामुळे जो सर्वसामान्य मुद्रक आहे त्याला वस्तुस्थितीची जाणीव होऊन आपण आपल्या व्यवसायामध्ये काय प्रगती केली पाहिजे, व्यवसायामध्ये काय बदल केला पाहिजे, त्याच्या अनुषंगानं तो या ठिकाणावर जाताना निश्चितपणे काही नवीन तंत्रज्ञान घेऊन जाईल अशी मला या ठिकाणी खात्री बाळगते. वर्धा मुद्रक संघाच्या जे टीम आहे त्या टीमनं हे जे अत्यंत परिश्रम घेऊन जो या ठिकाणी प्रदर्शन भरवलं, त्यामध्ये या टीमने जे कष्ट घेतले ते कष्टाचं चीज झालं, त्यांना कष्टाचं चांगलं फळ मिळालं असं जर मी या ठिकाणी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण वर्ध्यासारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे प्रदर्शन आयोजित करणं हे एक मोठं चॅलेंज होतं. हे मोठं चॅलेंज त्यांनी योग्य प्रकारे स्वीकारून यशस्वी केलं, त्याबद्दल मी वर्धा मुद्रक संघाचे महाराष्ट्र मुद्रण परिषद अध्यक्ष balasaheb ambekar यांना धन्यवाद देतो, त्यांना आभार मानतो आणि यापुढे त्यांच्या कार्यामध्ये शुभेच्छा देतो आणि या कामामध्ये त्यांना जे काही सहकार्य लागेल ते संपूर्ण सहकार्य महाराष्ट्र मुद्रण परिषदेच्या वतीनं दिलं जाईल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
खूप खूप धन्यवाद सर.